आज रात्रीच्या जेवणामध्ये सुकटची सुकी भाजी बनवलेली होती. आता ना त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि मी कशी बनवते तेच आज तुमच्याबरोबर शेअर करते. आता याला आपण सुकट पण बोलतो किंवा झिंगे पण बोलतात. आता प्रत्येक ठिकाणी याचं वेगळं नाव आहे. इथे मी सुकट मस्त निवडून घेतलेली होती, त्यानंतर भाजून घेतली. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी सांगते. इथं कांदे घेतलेले आहेत चार मोठ्या आकाराचे, टोमॅटो घेतलेले आहेत चार छोट्या मोठ्या आकाराचे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली होती ती कुटून घेतलेली होती, त्यानंतर कढीपत्ता घेतलेला होता आणि भरपूर सारी कोथिंबीर. आता कढईमध्ये थोडं तेल टाकून आहे ना जिरं वगैरे टाकलं, त्याच्यामध्ये आहे ना कांदा टाकला, थोडासा गोल्डन झाल्यानंतर आहे ना आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता आणि टोमॅटो टाकला, नंतर मीठ आणि त्यानंतर आहे ना टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर सुके मसाले टाकले. असे दोन चार मिनटं असे परतून मी घेतले. त्यानंतर आहे ना मस्त मसाल्याला असा कलर पण आला होता आणि तेल सुटलं होतं. त्यानंतर आहे ना जी सुकट आपली भिजत घातलेली होती ना त्याच्यामधलं आहे ना हाताने दाबून असं पाणी काढलं होतं आणि मसाल्यामध्ये ती सुकट टाकली आणि त्यानंतर पाच मिनटं अशी त्याला वाफ दिली होती आणि छान अशी सुकटची सुकी भाजी रेडी झाली होती. दोन दिवस तीन दिवस ठेवली तरी ती खराब होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय.